नमस्कार, मी Urmila, Urmila Kawade Designsमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पायपुसणं किंवा बस्कर बनवणार आहे. तर बघा, इथं मी शॉपिंग बॅग घेतलेली आहे आणि इथं घेतलेली आहे जी आपली पॅन्ट असते ती जीन्स पॅन्ट घेतलेली आहे. तर ही बघा, तर मी ही कट करून घेतलेली आहे दोन्ही साईडची. ही बघा, दोन्ही पायाची दोन्हीकडची कट करून घेतलेली आहे. इथं घेतलेले आहे. याच्यापासून मी पहिले पण बस्कर बनवलेला आहे या शर्टाच्या कापडापासून, तर ते पण नक्की बघा. तर त्याच्यातले उरलेले आहे हे पीस, तर त्याच्यामधले मी हे तो अडीच अडीच इंचाचे हे कट करून घेतलेले आहे. तर शर्टाचे हे दोन्ही पण, तर मी हे घेतलेले आहे कट करून. इथं घेतलेले आहे पॅन्ट आणि इथं घेतलेले शॉपिंग बॅग. तर आता आपल्याला याचं चौकोन कट करून घ्यायचं आहे. पहिले याला आपण जोडून घेऊया दोन्ही साईडचं. तर हे एक एकूण कमी जास्त असतं, त्याच्यामुळे आता आपण हे असं इकडच्या साईडने हे जोडून घेऊया. तर बघा, हे जोडून घेतलेलं आहे इथून तिथून. तर हे जोडून घेतल्यानंतर याच्यावरती मी दाब टीप देऊन घेतलेली आहे. तर आता जी आपण शॉपिंग बॅग घेतलेली आहे ती आता आपण ही जोडून घेऊया. तर तुम्ही याची कमी जास्त उंची करू शकता. तर मी इथं शॉपिंग बॅग कट करून घेतलेली होती पहिलीच. तर याची वाली लांबी आहे, तर बघा याची लांबी आहे 23 आणि रुंदी आहे 27.5, म्हणजे काही कमी 28 याची वाली रुंदी आहे. तर आता आपण हे याला पॅक करून घेऊया चारी बाजूकून. बघा, हे चारी बाजूकून पॅक करून घेतलेले आहे आणि याच्यावरती अशा आडव्या मी लाईनी मारून घेतलेल्या आहे. हे बघा, अशा आडव्या, म्हणजे हे पॅक झालेलं आहे. हे बघा, अशा आडव्या लाईनी मारून घेतलेल्या आहे, म्हणजे हे दोन्ही पॅक झालेलं आहे. तर आता आपल्याला हे घ्यायचं आहे आणि हे असं लावून घ्यायचं आहे. तुम्ही मधून लावू शकता किंवा इकडच्या साईडने पण लावू शकता. तर आपल्याला आता आधी पहिले हे असं एक लावून घ्यायचं आहे. तर बघा, आता आपण पहिले ना मध्ये लावून घेऊया. तर बघा, हे मध्ये लावून घेतल्याच्या नंतर हे कापड आपल्याला असं ठेवून घ्यायचं आहे या कापडावरती असं, आणि अशी लाईन मारून घ्यायची, म्हणजे हे कापड याच्या खाली दबले गेलं पाहिजे. अशी लेवल धरायची आहे दोन्ही कपड्याची. हे बघा अशी, आणि याच्यावरती अशी टिप मारीत चालत आहे.
तर बघा अशी टीप मारून घेतल्याच्या नंतर त्याला आपल्याला असं करून घ्यायचं आहे आणि आता याच्यावरती अशी टीप मारून घ्यायची आहे परत. हे बघा असं हाताने सवान करीत चालायचं आणि टीप मारीत चालायचं आहे. तर हे बघा असं करून घ्यायचं आहे. आता आपल्याला परत आता हे गुलाबी लावून घ्यायचं आहे असंच. तरी अशी टीप मारून घ्यायची आणि असं पलटी मारून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर बघा मी हे सगळं जोडून घेतलेलं आहे पट्ट्या आणि उरलेलं कापड पण कट करून घेतलेलं आहे आणि असं धरून लेवल करून घेतलेलं आहे, म्हणजे सारखं करून घेतलेलं आहे. तर हे बघा सारखं करून घेतलं सगळीकडून आणि उरलेलं कापड कट करून घेतलेलं आहे. तर या सगळ्या पट्ट्या आपल्या लावून झालेल्या आहे एक आड एक. आणि मी इथं ब्लाऊज पीसाचं कापड घेतलेलं आहे याला काट लावण्यासाठी. तर आता आपण हे 2-2 इंचाचं कट करून घेऊया. तर बघा मी इथं 2-2.5 इंचाची पट्टी कापून घेतलेली आहे 2-3. तर आता याला आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. तर बघा हे उलटं ठेवून घ्यायचं आहे आपल्याला आणि आपल्याला असं इथून असं जोडीत जायचं आहे. तर बघा अशी आपल्याला कोपऱ्या कोपऱ्यावर अशी टीप मारी चालत आहे, अर्धा इंचाला कमी अशी सारखी अशी टीप मारी द्यायची इथपर्यंत.
तर बघा अशी टीप मारून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला हे सोयीचं करून घ्यायचं आहे आणि असं हे कापडमध्ये वळून याच्यावर अशी ही पायपिंग अशी ठेवून घ्यायची आहे, अशी वळीत वळीत, आणि अशी टीप मारून घ्यायची आहे. हे बघा अशी. तर बघा अशी टीप मारून घेतल्याच्या नंतर उरलेलं कापड कट करून घ्यायचं आहे आणि इकडच्या साईडने पण सेम तसंच करून घ्यायचं, उलटं ठेवायचं आणि अशी टीप मारून घ्यायची आहे आणि आतमध्ये वळून घ्यायचं आहे. तर बघा दोन्ही साईडच्या लावून झालेल्या आहे. तर आता राहिलेल्या इकडच्या साईडच्या, तर परत आपल्याला उलटं कापड करून घ्यायचं आहे आणि इथं ना आतमध्ये अर्धा इंच असं दाबून घ्यायचं आहे आणि हे कडाला असं इथं शोल्डरला असं असं लेवल अशी ठेवायची आहे दोन्हीची आणि अशी टीप मारीत यायचं आहे. तर बघा इथपर्यंत टीप मारीत आल्यावर परत आपल्याला इकडच्या साईडला पण असं अर्धा इंच मध्ये करून घ्यायचं आहे आणि लेवल धरायची आहे, इथपर्यंत लेवल करून घ्यायची आहे आणि पॅक टीप करून घ्यायची आहे. तर बघा हे बघा अशी इथं पण आणि इथं पण आता सोयीचं करून घ्यायचं आहे आणि आता अशी कापड धरून आतमध्ये घ्यायचं आहे आणि अशी याच्यावर पायपिंगला असं दाबून घ्यायचं आहे. तर बघा इथं अशी लेवल आली पाहिजे आपलीवाली आणि पक्की टीप करून घ्यायची आहे. तर बघा इथं पण तसंच हे नीट धरून घ्यायचं आहे आणि आतमध्ये हे नीट पायपिंग करून घ्यायची आहे. तर हे बघा असं कडाला दाबून घ्यायचं आहे पायपिंग करून.
आणि आता आपण सेम अशीच इकडची करून घेऊया. या साईडची पण उलट्या साईडने धरून पायपिंग करून घेऊया सेम तिकडच्याच प्रकारे. अशी इकडून अर्धा इंच मध्ये घ्यायची आणि इकडून पण अर्धा इंच अशी मध्ये घ्यायची आणि पायपिंग करून घेऊया. तर बघा दोन्ही साईडची इकडची पण आणि इकडची पण पायपिंग आपली करून झालेली आहे चारी बाजूची आता. तर बघा एकदम सुंदर आपलं बस्कर किंवा पायपुसणं एकदम तयार झालेलं आहे मस्त घरचे घरी, तर टाकू कापड्यापासून. तर बघा तुम्हाला कसं वाटलं पायपुसणं किंवा बस्कर, तर नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.